विमानतळाच्या विषयात चर्चा झाली की आज पुण्याचं जुनं विमानतळ असेल, पुरंदरचं विमानतळ असेल, यामध्ये नेमकं काय? मी आपल्याला सांगतो की ज्या दिवशी खऱ्या अर्थानं शपथविधी झाला आणि मला खाती मिळाली, दोन खाती कुठली मिळाली तर एक सहकार मिळालं, दुसरं सिव्हिल एव्हिएशन मिळालं. दुसऱ्या दिवशी पुणेकरांनी पुण्याच्या वर्तमानपत्रात सगळीकडे मोठ्या बातम्या आल्या, आता पुरंदरच्या विमानतळाचं काय, आता पुण्याला मिनिस्टर मिळाला, आता पुण्याच्या नवीन टर्मिनलचं उद्घाटन कधी होणार, पुण्याचं नवीन टर्मिनल कधी चालू होणार, नवी मुंबईचं विमानतळ चालू. पहिले पाच सहा दिवस तर मलाच प्रेशर आला, हे काय चाललंय, मला जमणार नाही जमणार, मी आता काय करावं. पण मी आपल्याला सांगतो, पहिल्या दिवसापासनं मला शेवटी मी जरी देशभरात काम करत असलो तर माझं प्राधान्य हे माझ्या राज्याला राहणार आहे, माझ्या शहराला राहणार आहे, हे काही वेगळं सांगायची आवश्यकता नाहीये. पण पहिल्या कामामध्ये पुण्याच्या नवीन टर्मिनलचं उद्घाटन हे राहिलं होतं. पुण्यात त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या, तिथे सी I S एफची मॅनपॉवर पाहिजे होती, ए टी सीची मॅनपॉवर हवी होती, त्या ठिकाणी इमिग्रेशनचं शिफ्टिंग करायचं होतं. तुम्हाला मी सांगतो, एक महिन्याच्या आतमध्ये पुण्याचं नवीन टर्मिनल सुरू झालं ना, आपण सगळेजण पाहत असाल, मी माझं नाही सांगत, पण मला जे दडपण तुम्हा लोकांचं सगळ्यांचं आलं एकदम, त्यातनं हे सगळं होत चाललंय. आणि त्यामुळे आता पुण्याचं नवीन टर्मिनल आपलं अत्यंत सुंदर स्वरूपात चालू. बाहेरचा कुठलाही माणूस आला की तो वा छान असंच म्हणतो आता. त्यामुळे मला असं वाटतं की ती गरज होती. जुनं टर्मिनल आता आपण पाडतोय, त्याच्याऐवजी सुद्धा नवीन टर्मिनल आपण बांधतोय. पुण्याच्या धावपट्टीचा विस्तार आज या रनवेचं एक्सपान्शन करण्यासाठी म्हणून भूसंपादनाची प्रक्रिया आता सुरू होतीये. त्यामुळे पुण्यामध्ये मोठ्या साईजची एअरक्राफ्ट सुद्धा आता येतील, मुंबईला जावं लागणार नाही, पुण्यातूनच आता जगभरात कुठे प्रवास करता येईल. पुढचा एक वर्ष फक्त मला द्या, एक वर्ष द्या. आणि मी आपल्याला सांगतो की जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे एकर जागा काही डिफेन्सची आहे, काही खाजगी आहे, त्याचं आता भूसंपादन आपण सुरू करतोय. माननीय मुख्यमंत्री त्याच्यामध्ये मदत करतायत. याच्यामध्ये जी जागा आपण संपादित करतो त्याच्यात साठ टक्के त्याचा मोबदला, आता कुठेही देशामध्ये जर नवीन विमानतळ करायचं असलं किंवा विमानतळाचा विस्तार करायचा असला तर भूसंपादन असेल हे राज्य सरकारच करतं, त्यामध्ये आमचा काही विषय नसतो. पुढचं काम आमच्याकडे असतं सगळं. आणि त्यामुळे हे भूसंपादन करत असताना साठ टक्के रक्कम ही राज्य सरकार देईल, त्याच्यामध्ये वीस टक्के रक्कम आमची महापालिका देईल, दहा टक्के रक्कम पिंपरी चिंचवड महापालिका देईल आणि दहा टक्के रक्कम हे पी एम आर डी देईल. असा हा भूसंपादनाचा सगळा कार्यक्रम आता सुरू होत आहे. आणि त्यामुळे पुढच्या वर्षभरात पुण्याच्या आमच्या धावपट्टीचा विस्तार होईल, पुण्यातनं आंतरराष्ट्रीय उड्डाणं आता सुरू होतील. आजही बघा इतकं बिझी एअरपोर्ट आपलं, आजही पुण्यातनं दोनशे म्हणजे शंभर विमानं येतात, शंभर विमानं उडतात. आजही दोनशे विमान त्या ठिकाणी उडतायत, दोनशे फेऱ्या होत आहेत आज. त्यामुळे इतकं बिझी एअरपोर्ट आपले, पुढच्या काळात अधिक चांगल्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी निश्चितपणे आपण देणार आहोत. त्याला केवळ आणि केवळ एक साधारणतः एक वर्षभराचा कालावधी लागेल आणि पुणेकरांचं ते एक स्वप्न पूर्ण होईल.